राज्यातील सर्व जीप शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. बघा, सन 2025 शिक्षक बदली प्रक्रियेला स्थगिती, नेमकं कारण काय बघूया आजच्या बातमीमध्ये सविस्तर. बघा मित्रांनो, मोठी बातमी, शिक्षकांच्या बदली प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती, उच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे आता शिक्षकांचे लक्ष. राज्यातील सरकारी शाळांमधील शिक्षकांच्या jilhantargat badli प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. याबाबतच्या सूचना बदली प्रक्रियेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध देखील करण्यात आलेल्या आहेत. बघा, यावर 5 मे रोजी उच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी होणार आहे. यामुळे शिक्षकांचे लक्ष आता न्यायालयात काय निर्णय देते याकडे लागलेलं आहे. बघा, 24 एप्रिलपासून महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या jilhantargat badli प्रक्रियेला सुरुवात झाली होती. बदली प्रक्रियेत पात्र ठरलेल्या शिक्षकांनी सुटकेचा श्वास सोडला होता. मात्र त्यानंतर काही शिक्षकांनी बदली प्रक्रियेतील निकषांच्या अनुषंगाने उच्च न्यायालयात धाव घेतली होती. यावर न्यायालयाने पुढील सुनावणीपर्यंत बदली प्रक्रियेला स्थगिती दिली आहे. याबाबतची माहिती बदली प्रक्रियेच्या संकेतस्थळावर प्रसिद्धी देखील करण्यात आलेली आहे. नेमकं शिक्षकांची न्यायालयात याचिका का दाखल केली? महाराष्ट्रातील ज्या शिक्षकांनी आपसी आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा लाभ घेतला आहे अशा त्या दोन शिक्षकांना त्या त्या जिल्ह्यात सेवा ज्येष्ठतेचा लाभ देताना जो शिक्षक सेवेने कनिष्ठ आहे अशा शिक्षकाची सेवा ज्येष्ठता जिल्हांतर्गत बदलीमध्ये ग्राह्य धरण्यात येणार असल्याचे अध्यादेशात नमूद केलेले आहे. आंतरजिल्हा बदली झालेल्या काही शिक्षकांची उच्च न्यायालयात धाव घेत कनिष्ठ शिक्षकांप्रमाणे सेवा ज्येष्ठता बदलीसाठी ग्राह्य धरावी अशी मागणी या शिक्षकांची आहे. आता हा निर्णय 5 मे रोजी लागणार आहे. 5 मे आता काय निर्णय देतं न्यायालय त्यावर सर्व शिक्षकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. धन्यवाद मित्रांनो.